नमस्कार. आज आपण करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जे मतदान झालं त्या मतदाना मतदानाच्या ज्या मतपेट्या आहेत त्या मतपेट्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुद्धा या सर्व ठिकाणी नजर आहे. आता आपण जसं जर पाहिलं तर पोलिसांनी सुद्धा या खडा पहारा या ठिकाणी देत आहेत. दोन सशस्त्र असे अ, पोलीस या ठिकाणी तैनात झालेले आहेत. त्याचप्रमाणे करमाळा नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी अ, योग्य ती खबरदारी अ, घेत आहेत. सध्या करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रमुख पक्षांमध्ये ही निवडणूक सध्या रंगतदार पद्धतीने सुरू आहे. यामध्ये करमाळा शहर विकास आघाडी, भाजपा आणि शिवसेना यामध्ये ही खरी तिरंगी अ, लढत या ठिकाणी दिसून येते. येत्या एकवीस तारखेला ही सर्व काही निवडणुकीचे जे चित्र आहेत हे स्पष्ट होणार आहेत. त्यामुळे करमाळा नगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार, कारण की जो निवडणुकीचा जो निकाल आहे मतदान झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी लागणार होता, परंतु तो एकवीस तारखेला लागणार असल्यामुळे जी उत्सुकता जी सुरुवातीला जी लागली होती ती लांबणीवर गेली आणि जे भावी नगरसेवक गु- गुडघ्याला जे बाशिंग बांधून होते त्यांची सुद्धा कुठेतरी आशा ही लांबणीवर गेली. आता करमाळा शहरामध्ये जर ह्या सर्व परिस्थितीचं चित्रण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कोण जिंकणार किंवा आम्हीच जिंकणार ह्या गोष्टींवर सुद्धा पैजा लागलेल्या आपल्याला पाहायला दिसून येतात. त्याच पार्श्वभूमीवर जे ईव्हीएम मशीनचा जर आपण अ, विचार केला तर दहा प्रभागात हे जे काही न- मतदान झालेलं आहे हे मतदानाच्या ह्या ईव्हीएम वर सध्या पोलीस प्रशासन आणि करमाळा नगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचं या ठिकाणी कडेकोट पहाऱ्यात इथं त्यांच्या ईव्हीएम वर नजर आहे. त्याचप्रमाणे जी इथे सीसीटीव्ही आहेत ह्या सीसीटीव्ही सुद्धा या ठिकाणी ह्या सर्व बाबीचं चित्रीकरण हे ट्वेंटी फोर आवर्स हे सगळं या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे ईव्हीएम ह्या सुरक्षित या ठिकाणी आता सध्या तरी दिसून येत आहेत. त्यामुळे येत्या एकवीस तारखेला करमाळा नगरपालिकेवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार हे सुद्धा आता पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.